नमस्कार, DAINIK SAMIKSHA LATUR NEWSमध्ये मी संपादक रामेश्वर धुमाळ. 20 तारखेला लातूर जिल्ह्यातील 6 मतदारसंघाचं मतदान झालेलं आहे आणि त्या 6 मतदारसंघातील झालेल्या मतदानाची वृत्तसमीक्षा आपण या निमित्तानं करतोय. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या निवडणुकीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये 67.3% मतदारांनी यावेळी हक्क बजावला आहे. या 6 मतदारसंघात 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होते. मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल घेऊन येण्यास मनाई प्रतिबंधक आदेश लागू या ठिकाणी प्रशासनानं केला आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्ह्यातील 20,42,747 मतदारापैकी 13,69,265 म्हणजेच 67.3% मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. लातूर जिल्ह्यात सर्वत्र शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. शनिवारी दिनांक 23 रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा घुगे यांनी दिली आहे. लातूर जिल्ह्यातील 2143 मतदान केंद्रावर मतदान पार पडले. यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेने केलेली मतदार जागृती आणि मतदानासाठी येण्याच्या आवाहनाला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. गतवेळच्या तुलनेमध्ये या विधानसभा निवडणुकीमध्ये सुमारे 5% अधिक मतदान झाले. याच अनुषंगानं आपण आता मतदारसंघनिहाय बोलणार आहोत. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये 69.92%, लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये 62.74%, तर अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 68.71%, उदगीर मतदारसंघामध्ये 67.11%, तर निलंगा मतदारसंघामध्ये 65.75% आणि औसा विधानसभा मतदारसंघात 68.88% मतदान झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी दिली. या निवडणुकीमध्ये लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 1,24,749 पुरुष मतदार तर 1,09,200 महिला मतदार आणि इतर असे एकूण 2,33,950 मतदारांनी आपला हक्क बजावला. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील 1,29,984 पुरुष यांनी हक्क बजावला तर 1,20,974 महिला मतदार यांनी या ठिकाणी हक्क बजावला आणि इतर 17 असे एकूण 2,50,975 मतदारांनी हक्क बजावला. अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 1,25,728 पुरुष मतदार तर 1,13,886 महिला मतदार यांनी या ठिकाणी हक्क बजावला. आता आपण उदगीर मतदारसंघाबद्दल बोलूया.
उदगीर विधानसभा मतदारसंघात 1,12,344 पुरुष मतदारांनी आपला हक्क बजावला, तर 1,04,592 महिला मतदारांनी या ठिकाणी मतदान केले. इतर 13 असे एकूण मिळून 2,16,949 मतदारांनी आपला हक्क बजावला. निलंगा मतदारसंघातील 1,14,456 पुरुषांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला, तर 1,03,693 महिलांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे. तर इतर 4 असे एकूण 2,18,153 मतदारांनी या ठिकाणी हक्क बजावला आहे. तर औसा विधानसभा मतदारसंघात 1,11,150 पुरुषांनी या ठिकाणी हक्क बजावला आहे, तर 98,442 महिलांनी या मतदारसंघामध्ये आपला हक्क बजावला आहे. त्यासोबतच इतर एक एकूण मिळून 2,09,593 मतदारांनी औसा मतदारसंघामध्ये आपला हक्क बजावला आहे. जिल्ह्यातील एकूण 10,65,915 पुरुष मतदारापैकी 7,18,421 पुरुष मतदारांनी हक्क बजावला आहे. महिला मतदारापैकी 6,50,787 महिला मतदारांनी आणि इतर 65 पैकी 37 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. आता या ठिकाणी 23 नोव्हेंबरला मतमोजणी होते आहे. लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघाची मतमोजणी लातूर शहरातील बार्शी रोडवरील शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन येथे होईल. तर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी अहमदपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI येथे होणार आहे. तर उदगीर येथील विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उदगीर शहरातील देगलूर रोडवरील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI येथे होणार असून निलंगा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी निलंगा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI येथे होईल. तसेच औसा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी औसा तहसील कार्यालयाजवळील प्रशासकीय इमारतीमध्ये होणार आहे. मतमोजणी केंद्राच्या 200 मीटर परिसरामध्ये प्रतिबंधात्मक आदेश लागू यावेळी जिल्हाधिकारी यांनी केलेले आहेत. लातूर जिल्ह्यात 23 नोव्हेंबर रोजी लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा, औसा येथील विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होत आहे. या मतमोजणी केंद्रात 200 मीटर परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. त्यानुसार मतमोजणी केंद्रापासून 200 मीटर परिसरामध्ये मंडपे, दुकाने उभारणे तसेच mobile phone, smartphone, cordless phone, pager, wireless set, ध्वनिक्षेपके व इतर इलेक्ट्रिकल्स उपकरणे बाळगण्यास तसेच निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त खाजगी वाहन, संबंधित पक्षाचे चिन्हाचे प्रदर्शन व निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त व्यक्तीस प्रवेश करण्यासाठी प्रतिबंध करण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 37(1) व 2 नुसार संपूर्ण लातूर जिल्ह्याच्या हद्दीत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश जारी करण्यात आले आहेत. लातूर जिल्ह्यातील मतमोजणी दिवशी मद्यविक्री जिल्ह्यातील सर्व ठिकाणी बंद राहणार आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 कार्यक्रमानुसार लातूर जिल्ह्यातील 6 ही विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी 23 नोव्हेंबर 2024 रोजी होणार आहे. या दिवशी मतमोजणी प्रक्रिया संपेपर्यंत लातूर जिल्ह्यातील मद्यविक्री बंद राहणार आहे. या आदेशाचे उल्लंघन करून बंद कालावधीत मद्यविक्री करत असल्याचे आढळून येणाऱ्या संबंधित परवानाधारकांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात येतील, असे आदेश राज्य उत्पादन शुल्क विभागाने काढले आहेत. आता सर्वत्र सहाही मतदारसंघामध्ये चर्चा कोण येणार, काय निकाल लागणार याची सुरू आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील अनेक संस्थांनी एक्झिट पोल लोकांसमोर आणले आहेत. ते एक्झिट पोल खरे की खोटे या ठिकाणी चर्चा होते. काय नेमकं होणार, आज मतदार बोलत नाही आहे. प्रत्येक वेळेप्रमाणे यावेळी खूप वेगळी लढत महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आणि त्यातल्या त्यात लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यातील लातूर शहर मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. त्यासोबतच लक्षवेधी ठरलेला लातूर जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ म्हणजे उदगीर, निलंगा आणि अहमदपूर होता. तसं पाहिलं तर सहाही मतदारसंघामध्ये या ठिकाणी लक्षवेधी निवडणूक होते आहे. या मतदारसंघामध्ये सर्वत्र गाव पातळीवर जिथं जिथं लोक बसत आहेत, फक्त आणि फक्त निवडणुकीच्या निकालाची चर्चा होते. सर्वजणाचे वेगवेगळे अंदाज या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण या निमित्तानं सर्वांचे अंदाज मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लातूर जिल्ह्यातील मतदारसंघानिहाय काय नेमकं परिस्थिती असणार आहे, काय होऊ शकतं, त्याचा एक अंदाज दैनिक समीक्षेच्या माध्यमातून आपण मांडणार आहोत आणि या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता 23 तारखेच्या मतमोजणीची सर्वत्र चर्चा होते आणि त्या मतमोजणीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळं सर्वच उमेदवारांच्या हृदयाची ठोके वाढले आहेत हे मात्र नक्की. भल्या भल्यांना घाम फोडलेल्या या विधानसभेमध्ये कुणाचा विजय होणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. कुठलेही अंदाज की ते अंदाज खरे ठरतील हे 23 तारखेलाच कळणार आहे. एकंदरीत मतदानाची वृत्तसमीक्षा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. दैनिक समीक्षाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझे सहकारी प्रभुलिंग लेखादिवे, श्रवण वाडेकर, प्रथमेश गोताकर सह मी संपादक रामेश्वर धुमाळ आपली रजा घेतो. धन्यवाद.